नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या या M I D Act nineteen sixty one मध्ये. मित्रांनो, आज आपण बघतोय part number eight. Part number eight हा सगळ्यात महत्वाचा आणि इम्पॉर्टंट पार्ट आहे. शंभर टक्के यावर एक क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळेल. क्वेश्चन एक यासाठी बघायला मिळेल कारण यावर रेंट ऍक्ट किंवा इव्हिक्शनच्या संदर्भात आपण बोलणार आहोत, जे की आपण चॅप्टर नंबर फाईव्हच्या संदर्भात बघणार आहोत. क्लिअर? त्यामुळे लक्षात ठेवायचंय, चॅप्टर फाईव्ह मध्ये फक्त आणि फक्त दोनच सेक्शन आहे, जे म्हणजे सेक्शन नंबर ट्वेंटी नाईन आणि सेक्शन नंबर थर्टी, आणि हे दोनच सेक्शन आपण या पर्टिक्युलर पार्ट मध्ये कव्हर करणार, आणि कारण चॅप्टर नंबर फाईव्ह मध्ये हे दोनच सेक्शन ऍड केले असल्यामुळे हे दोनच सेक्शन आपण इथे स्टडी करू आणि नेक्स्ट पार्ट मध्ये आपण चॅप्टर नंबर सिक्स चालू करणार आहोत. पण दोनच सेक्शन असले तरीही सगळ्यात महत्वाचा पार्ट आपला हा आहे, कारण यावर शंभर टक्के एक क्वेश्चन अपेक्षित आहे. ओके, आता एक क्वेश्चन कसा येणार ते आपण आपल्या एमसीक्यू मध्ये बघूया की कोणत्या पद्धतीचा एक एमसीक्यू एमसीक्यू यावर विचारला जाऊ शकतो आणि त्याचं आन्सर काय असू शकतं, किंवा कोणत्या पद्धतीचे क्वेश्चन्स यावर प्रिपेअर केल्या जाऊ शकतात किंवा एक्सपेक्टेड असू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवायचंय की सेक्शन नंबर ट्वेंटी नाईन आणि थर्टी खूप जास्त महत्वाचा आहे. ओके, बघा चॅप्टर नंबर फाईव्ह मध्ये काय दिलंय मित्रांनो, application of government premises, okay, eviction act and non application of rent control act to corporation premises. बघा म्हणजेच काय, इविक्शन म्हणजे तिथून त्याला हटवणे किंवा जो non appliances of rent control act, जो कोणता रेंट कंट्रोल ऍक्ट आहे तो कॉर्पोरेशनच्या प्रिमायसेसला लागू होणार नाही, अशा संदर्भातला हा चॅप्टर नंबर फाईव्ह आहे. क्लिअर? व्यवस्थित समजून घ्या, विथ एक्झाम्पल तुम्हाला समजून सांगतोय आणि खूप महत्वाचा आहे म्हणून मी मुद्दाम एकदा सांगतोय की it is very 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 important. So please don't miss this chapter five or the part number eight. Clear? लक्षात घ्या, सेक्शन नंबर ट्वेंटी नाईन काय सांगतो आणि एक्झाम्पल तुम्हाला लक्षात येईल काय म्हणणं आहे सेक्शन नंबर ट्वेंटी नाईनचं. Application of Bombay Government Premises Eviction Act nineteen fifty five to corporation premises. Okay, आता कॉर्पोरेशन प्रिमायसेसच्या संदर्भात म्हणजेच कॉर्पोरेशनचा जो एरिया आहे किंवा कॉर्पोरेशन लँडलॉर्ड आहे, या केसमध्ये या ऍक्टला कोणत्या पद्धतीत बघितल्या जाऊ शकतं हे आपण या सेक्शनमध्ये बघू. काय म्हटलंय, Extension of law. State government can notify that the Bombay Government Premises Eviction Act nineteen fifty-five will apply to the corporation premises owned, vested or leased, just like it applies to the government premises. म्हणजेच याचा अर्थ असा झालाय की कॉर्पोरेशन मध्ये जी जमीन आहे किंवा कॉर्पोरेशन जर का लँडलॉर्ड असेल आणि ती जर का एखाद्या व्यक्तीला देत असेल, it might be a own lease किंवा त्याला जर का देत असेल, तर त्या केसमध्ये बॉम्बे गव्हर्नमेंट प्रिमायसेस जो ऍक्ट आहे या पर्टिक्युलर केसमध्ये जे रूल स्टेट गव्हर्नमेंटला लागू होतात तेच कॉर्पोरेशनच्या जागेला किंवा जमिनीला लागू होतात. हे या सेक्शन नंबर ट्वेंटी नाईन मध्ये सांगितलेलं आहे. आता खरं तर होतंय काय बघा, कंडिशन काय आहे मित्रांनो, व्यवस्थित समजून घ्या. मी काय म्हटलंय, corporation corporation is the landlord. Okay, landlord. Corporation काय आहे? लँडलॉर्ड आहे. या पर्टिक्युलर केसमध्ये कंडिशन काय की सपोज मानून चला कॉर्पोरेशनने काय केलंय, कॉर्पोरेशनने काय केलंय, त्यांची जमीन एक्स व्यक्तीला रेंटने दिली आहे किंवा त्याने एक्स व्यक्तीला ही दिलेली आहे. जर का हा एक्स व्यक्ती त्याचा लीज संपल्यानंतर किंवा त्याचा रेंट पर्पज संपल्यानंतर जर का ती जमीन खाली करत नसेल तर रेंट ऍक्टच्या अंतर्गत, रेंट कंट्रोल ऍक्टच्या अंतर्गत तो त्याचा मिसयूज करू शकत नाही. तर या जमिनीवरची त्याची जागा खाली करणे किंवा त्याला तिथनं हटवण्याचे संपूर्ण अधिकार कॉर्पोरेशनकडे असतील. म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला जे रूल्स लागू होतात तेच कॉर्पोरेशनला सुद्धा लागू होतात. So just like it applies to the government. या केसमध्ये काय केलं जातं, कॉम्पिटंट ऑथॉरिटी म्हणजेच काय, not below the deputy collector or executive engineer rank will be appointed for implementation. ती जागा, ती जमीन खाली करण्यासाठी मग एक कॉम्पिटंट ऑथॉरिटी तिथे अपॉइंटेड केली जाऊ शकते, ज्याची रँक डेप्टी डेप्टी कलेक्टर किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पेक्षा कमी नसायला पाहिजे. Reference to the government premises in in the act will be treated as a corporation premises. म्हणजेच काय, कॉर्पोरेशनची जागा ही गव्हर्नमेंट प्रिमायसेस म्हणून घोषित केल्या जाईल, जी की या सेक्शनमध्ये section number four, five, six आणि नाईन अंतर्गत घोषित केली आहे. किंवा स्टेट गव्हर्नमेंटने ज्या वेळेला कॉर्पोरेशनला एक संस्था किंवा स्वतंत्र संस्था म्हणून घोषित केलं, त्याच वेळेला ही स्टेट गव्हर्नमेंटचीच एक अविभाज्य भाग आहे हे दाखवलं होतं. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत कॉर्पोरेशनच्या जागेवर कोणीही हक्क किंवा दावा करू शकत नाही. जर का त्याची लीज संपली असेल, जर का त्याचा टेन्यूर संपला असेल, जर का त्याचा तो पिरियड संपला असेल, तर त्याला कोणत्याही पद्धतीचा दावा किंवा हक्क त्या जागेवर दाखवता येणार नाही. क्लिअर? हा आहे मित्रांनो section number twenty nine. Clear? लक्षात घ्या कोणत्या कोणत्या ऍक्ट सांगितले. Bombay Government Premises Eviction Act जो की नाईन्टीन फिफ्टी फाईव्हचा असतो, या अंतर्गत कॉर्पोरेशनची प्रिमायसेस ही गव्हर्नमेंट प्रिमायसेस म्हणूनच घोषित केली जाते. त्यावर कोणत्याही एखाद्या व्यक्तीला, कंपनीला, ऑर्गनायझेशनला स्वतःचा हक्क किंवा दावा स्थापन करता येणार नाही किंवा तो दाखवू शकत नाही. क्लिअर? सेक्शन ट्वेंटी नाईन खूप सिंपल आहे. सेक्शन थर्टी काय म्हणतो तो बघा. Non application of Rent Control Act corporation premises. यामध्ये दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या. आधी वाचून सांगतो, नंतर एक्झाम्पल देतो. दोन गोष्टी. No rent control on corporation own premises. No rent control on corporation own premises. Corporation owned, बघा कॉर्पोरेशन ओन म्हणजे स्वतः कॉर्पोरेशनची जागा आहे. Okay. No protection for tenant of corporation. Rent law applies to the premises rented by the corporation. बघा काय म्हटलंय, रेंटेड बाय the corporation. दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहे यामध्ये, दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहे. बघा मित्रांनो, पहिली गोष्ट काय आहे, सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट काय आहे की फर्स्ट एक केस अशी आहे की यामध्ये काय म्हटलंय, एक केस अशी आहे की कॉर्पोरेशन स्वतः लँडलॉर्ड आहे, स्वतः लँडलॉर्ड आहे आणि बी केस अशी म्हणते की कॉर्पोरेशनने कॉर्पोरेशनने टेनंट्स आहे, ओके, किंवा त्याने एखादी रेंटवर जागा घेतलेली आहे. सिंपल मिनिंग आहे याचा. क्लिअर? या दोन केसमध्ये आपण बघणार आहोत. बघा काय म्हणतात, The Maharashtra Rent Control Act nineteen ninety nine. दुसरा ऍक्ट आपण बघतोय Maharashtra Rent Control Act nineteen ninety nine. याच्या आधी बघितला होता Bombay Government Premises Eviction Act nineteen fifty five. या अंतर्गत कोणतीही जागा वर कोणी हक्क सांगू शकत नाही किंवा तिथनं त्याची जागा हटवण्याचा अधिकार हा कॉर्पोरेशनला असतो under the State Government Act. Clear?
समजलंय? आता यामध्ये काय म्हटलंय? The Maharashtra Rent Control Act nineteen nine or similar laws do not apply to premises owned by the vested in the corporation. बघा, कॉर्पोरेशनने काय केलंय मित्रांनो, कॉर्पोरेशनने असं मानून चला, कॉर्पोरेशनने त्यांची एक जागा मिस्टर एक्स ला दिलेली असेल. कोणाला? एक मिस्टर एक्स आहे, त्याला दिलेली आहे. कशी? Rent wise. कशाला दिली? रेंटने त्याला दिलेली असेल. आता मिस्टर एक्सने काय केलंय? सपोज मिस्टर एक्सने त्या जागेचा काहीतरी मिसयूज केला आहे, मिसयूज केलेला आहे. ओके, त्याचा रेंट फुलफिल झालेला आहे, रेंट संपलेला आहे, किंवा किंवा काहीतरी रूल्स रेग्युलेशन्स त्याने रिवोक केलेले आहे, रूल्स रेग्युलेशन्स रेग्युलेशन्स त्याने रिवोक केलेले असतील, त्याने त्याचं भान नसेल किंवा त्याने ते रूल्स रेग्युलेशन्स पाडले नसेल. त्या केसमध्ये कॉर्पोरेशन त्या मिस्टर एक्सला ती जागा खाली करायला लावेल. कदाचित ही जागा ते अग्रीमेंट संपण्याच्या आधी खाली करायला लावू शकतं due to this cases, due to this condition. आता यावर मिस्टर एक्स काय करू शकतो? कोणता दावा करू शकतो? नाही नाही, मी खाली करणार नाही, कारण की Maharashtra Rent Control Act nineteen nine काय सांगतो की टोटल टर्म संपेपर्यंत तुम्ही खाली करायची नाही. तर अशा केसमध्ये अशा केसमध्ये कॉर्पोरेशन मिस्टर एक्स कडनं जागा खाली करताना तो मिस्टर एक्स तो मिस्टर एक्स जो रेंट ऍक्ट आहे नाईन्टीन नाईनचा, रेंट ऍक्ट जो असेल नाईन्टीन नाईन्टी नाईनचा, तो त्याला लागू होणार नाही. सिंपल, तो त्याला लागू होणार नाही. क्लिअर? लक्षात आलंय का? तो मिस्टर एक्सला तो ऍक्ट लागू होणार नाही. कधी? When the corporation is the land owner. आणि कॉर्पोरेशनच्या जागेवर कोणत्याही पद्धतीने रेंट ऍक्ट एकोणीसशे नव्याण्णव हा लागू होणार नाही. मिस्टर एक्सला या पर्टिक्युलर रिझनसाठी ती जागा खाली करावीच लागेल. क्लिअर आहे? समजलं? आता सेकंड पॉइंट बघा काय म्हणतात. कॉर्पोरेशन ने एखाद्या ऑफिससाठी किंवा कोणत्या तरी त्यांच्या पर्टिक्युलर यूजसाठी एखादी जागा या मिस्टर एक्स कडनं रेंटने घेतली. मिस्टर एक्सने रेंटने ती जागा M I D C ऑफिससाठी दिली. Okay, M I D C ऑफिससाठी दिलेली असेल म्हणून चला, एक जागा आहे जी कॉर्पोरेशनने म्हणजेच एम I D C ने एखाद्या व्यक्तीकडून लीजवर घेतली आहे किंवा रेंटवर घेतली आहे. आता काय झालंय की काहीतरी कारणास्तव त्याला रेंट इन्क्रीज करायचं आहे, रेंट इन्क्रीज करायचं असेल, ओके, किंवा ती जागा त्याला इविक्ट करायची असेल, त्याला तिथनं इविक्शन करायचं असेल, म्हणजेच काय MIDC ऑफिस खाली करायला सांगितलं असेल, या संदर्भात किंवा या ऍक्टच्या अंतर्गत MIDC ला हा रेंट ऍक्ट, हा जो रेंट ऍक्ट आहे हा लागू होणार. लक्षात घ्या, लागू होणार म्हणजेच काय, कॉर्पोरेशनच्या जागेवर कोणत्याही पद्धतीने रेंट ऍक्ट नाईन्टी नाईनच्या अंतर्गत कुणीही दावा किंवा हक्क सांगू शकत नाही किंवा ज्या वेळेला इविक्शन करायचं आहे त्यावेळेला त्याला करावंच लागेल. पण जर का कॉर्पोरेशनने कोणत्याही एखाद्या प्रायव्हेट ठिकाणी एखाद्या व्यक्तीकडनं किंवा ऑर्गनायझेशनकडनं जागा जर घेतली असेल आणि काही कारणास्तव ते ऑर्गनायझेशन किंवा तो व्यक्ती जर का ती जागा खाली करून मागत असेल किंवा भाडेवाढ सांगत असेल किंवा त्याला ती जागा खाली करून घ्यायची असेल तर MIDC स्वतः या रेंट ऍक्टच्या अंतर्गत स्वतःचा दावा सांगू शकते. दावा इन the sense of त्यांचा टेन्यूर कंप्लीट होईपर्यंत त्या ऑफिसला तुम्ही इविक्ट करू शकत नाही किंवा त्याचा rent as per the norms च लागू करावा लागेल, त्यापेक्षा वाढवू शकणार नाही. आणि हेच यांनी इथे सांगितलंय, no protection for tenements or corporation. These rent law do not protect tenants or the other tenancy like relationship with the corporation. कोणत्याही केसमध्ये त्या प्रायव्हेट व्यक्तीला किंवा त्या पर्टिक्युलर ऑर्गनायझेशनला तो ऍक्ट म्हणजेच महाराष्ट्र रेंट कंट्रोल ऍक्ट जो आहे तो लागू होणार नाही. पण जर का rent law applies to the premises rented by the corporation, कॉर्पोरेशनने जर का एखादी जागा रेंटवर घेतली असेल तर या केसमध्ये रेंट कंट्रोल ऍक्ट किंवा Maharashtra rent control act nineteen nine nineteen ninety nine हा लागू होतो. क्लिअर? खूप सिंपल होतं. सेक्शन नंबर ट्वेंटी नाईन आणि थर्टी. ट्वेंटी नाईन मध्ये काय सांगितलंय की Bombay Government Premises Eviction Act nineteen ninety five sorry nineteen fifty फाईव्हच्या अंतर्गत त्या पर्टिक्युलर व्यक्तीला ती जागा खाली करावीच लागेल किंवा त्या व्यक्तीकडनं ती जागा खाली करून घेतल्या जाईल. मग त्यासाठी कॉम्पिटंट ऑथॉरिटी म्हणून डेप्टी कलेक्टर किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची रँकपेक्षा कमी नसेल अशा व्यक्तीला, ऑफिसरला तिथे अपॉइंट केलं जातं आणि as per the rule regulation नुसार ती जागा परत मिळवल्या जाऊ शकते. क्लिअर? आणि थर्टी मध्ये काय सांगितलंय की जो Maharashtra rent control act nineteen ninety nine आहे त्या अंतर्गत कुठे हा ऍक्ट लागू होतो आणि कुठे होणार नाही हे या संदर्भात सेक्शन नंबर थर्टी मध्ये सांगितलं आहे. I hope की तुम्हाला हे दोन्हीही सेक्शन, सेक्शन ट्वेंटी नाईन आणि थर्टी हे प्रॉपर समजले असतील. क्लिअर?
नाव यावर कदाचित एमसीक्यू कसे असू शकतात किंवा कोणते एमसीक्यू एक्सपेक्ट आहे ते पण इथे बघून घेऊ. बघा, M C Q one, which act can be applied to the corporation premises by the government notification? यापैकी कोणता ऍक्ट आहे? बघा, applied to the corporation premises by the state government, Maharashtra Land Revenue Code, Bombay Government Premises Eviction, Maharashtra Rent Control Act की लँड ऍक्विजिशन? आता हा तर नाही आहे, एम एल आर सी पण नाही आहे आणि लारा पण नाही आहे अठराशे चौऱ्याण्णवचा, बरोबर आहे, दोन्ही नाही आहे. उरले दोन, Bombay Government Premises Eviction Act nineteen fifty five किंवा Maharashtra Rent Control Act nineteen ninety nine, हे दोन आहे. तुम्ही म्हणाल की सर याला बरोबर कराल तर याला का बरं नाही? तर हा ऍक्ट बरोबर येणार आणि महाराष्ट्र रेंट कंट्रोल नाही येणार. त्यांनी काय म्हटलं? Which act can be applied corporation premises, premises साठी कोणता ऍक्ट लागू होतो बाय the state government. त्यांनी जर का रेंटच्या संदर्भात म्हटलं असतं किंवा त्या पर्टिक्युलर कंडिशनच्या संदर्भात म्हटलं असतं तर मग मी रेंट ऍक्ट बघितला असता, पण प्रिमायसेसच्या संदर्भात Bombay Government Premises Eviction Act, okay, तर नाईन्टीन फिफ्टी फाईव्हचा लागू होतो, त्यामुळे ऑप्शन बी हा करेक्ट येईल. क्लिअर? नाव क्वेश्चन टू काय म्हणतो? Who is appointed as a competent authority under the Eviction Act for the corporation premises? Eviction ऍक्टच्या अंतर्गत ते प्रिमायसेस खाली करण्यासाठी किंवा खाली कोणी करायला पाहिजे अशी कॉम्पिटंट ऑथॉरिटी कोणाला अपॉइंट करतात? तर आपण आताच बोललो, ज्याची रँक डेप्टी कलेक्टर किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पेक्षा कमी नसेल अशा व्यक्तीला तिथे अपॉइंट केलं जाऊ शकतं. म्हणजे तहसीलदार पण नाही, चीफ मिनिस्टर पण नाही, एनी प्रायव्हेट पर्सन तो पण नाही. So officer not below the deputy collector or executive engineer. Clear? Option C is correct. Next, under the modified application of the Eviction Act, the term government premises is deemed to mean. Okay, under the modified application of the Eviction Act, the term government premises is deemed to mean. बघा यामध्ये काय म्हटलंय, गव्हर्नमेंट प्रिमायसेसचा अर्थ कोणासाठी या ऍक्टच्या अंतर्गत लागू होतो? सिंपल आहे, कॉर्पोरेशनच्या अंतर्गत जी काही प्रिमायसेस येईल त्या प्रिमायसेसला गव्हर्नमेंट प्रिमायसेस म्हणून घोषित केल्या जाईल, जे की section number section number four five six आणि नाईनच्या अंतर्गत त्याला गव्हर्नमेंट प्रिमायसेस म्हणून घोषित केल्या जाईल. म्हणून मग ऑप्शन डी हा करेक्ट येणार. क्लिअर? क्वेश्चन नंबर फोर काय सांगतो? In which section of the Eviction Act does state government mean the corporation? State government म्हणजेच काय कॉर्पोरेशन आहे, हे कोणत्या सेक्शननुसार या ऍक्ट मध्ये सांगितलं आहे? तर आपण आताच बोललो होतो की section number four five six आणि नाईन च्या अंतर्गत त्या पर्टिक्युलर प्रिमायसेसला किंवा जागेला तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटलाच म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटलाच कॉर्पोरेशन म्हणून घोषित केलं जाऊ शकतं. Clear? Next, which rent control laws do not apply to the corporation own or vested premises? Which rent control act does not, not म्हटलंय बरं इथे, लक्षात घ्या इथं, not apply कोणता? Rent Act of Rajasthan, Maharashtra Rent Control Act nineteen ninety nine, Delhi Rent Act, Bombay Agriculture Tenancy. Which rent control law does not apply to the corporation own or vested to the premises? Okay, which rent control law does not apply to the corporation own or vested premises? Not नव्हतं पाहिजे इथं, does. So option B येणार करेक्ट. ओके, ऑप्शन बी हा करेक्ट येणार. नेक्स्ट, हा क्वेश्चन मी पुन्हा तुम्हाला पुढच्या ह्याच्यात देतोय करेक्ट करून. ठीक आहे. Six, which of the following statement is true regarding the corporation premises and Rent Act? खालीलपैकी कोणतं स्टेटमेंट हे करेक्ट आहे कॉर्पोरेशन प्रिमायसेस आणि रेंट ऍक्टच्या संदर्भात? क्लिअर? काय म्हणतात? Rent Control Act applies to all corporation premises. Rent ten tenants of corporation are fully protected by the Rent Control Act. Rent Control Act does not apply if corporation is landlord. Corporation cannot lease out land. बघा, Rent Control Act applies to the corporation premises, बिलकुल नाही. रेंट कंट्रोल ऍक्ट कॉर्पोरेशनच्या प्रिमायसेस मध्ये लागू होणार नाही, म्हणजे चुकीचं आहे. Tenants of the corporation are fully protected by the Rent Control Act, चुकीचं आहे. जे कोणते टेनंट्स हे कॉर्पोरेशन मध्ये येतात ते फुल्ली प्रोटेक्टेड नसतात. If corporation can not lease out the land, ही चुकीचं आहे. Rent Control Act does not apply if corporation is landlord. जर का स्वतः, बघा ना, आपण इथे सांगितलं होतं मी, ओके, की स्वतः जर का कॉर्पोरेशन लँडलॉर्ड असेल तर लागू होणार नाही. म्हणून मग ऑप्शन सी ए करेक्ट येणार, बरोबर आहे. ऑप्शन सी ए करेक्ट येणार. Next, when does the Rent Control Act apply to the corporation? When does the Rent Control Act apply to the corporation? When it sell the land, when it builds a new premises, when it allocates the land to the industry, when it is the tenants of a private landlord. When does the Rent Control Act apply to the corporation? When it is the tenants of a private landlord. So option D A correct येणार, जेव्हा तो प्रायव्हेट टेनंट्स असतो आणि कॉर्पोरेशनच्या प्रिमायसेस मध्ये असेल त्या केसमध्ये. क्लिअर? ओके.
तर चला इथे थांबूया, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पार्ट नंबर नाईन बघणार आहोत, ज्यामध्ये चॅप्टर नंबर सिक्स आणि ऍक्विजिशन अँड डिस्पोजल ऑफ लँडच्या संदर्भात यावर सुद्धा एक क्वेश्चन ठेवलेला आहे मित्रांनो, कारण ऍक्विजिशन हे ऍक्टच्या अंतर्गत येतो आणि त्या लँडला कशा पद्धतीने डिस्पोज केलं जाईल हे आपण बघणार आहोत आपल्या चॅप्टर पार्ट नंबर नाईन मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.